7 दिवस आधीच विठ्ठलाच्या दर्शन रांगेत 50,000 भाविक, 4 किलोमीटरपर्यंत लागली रांग. पुण्यातून निघालेली पंढरपूर वारी सध्या फलटण परिसरात विसावलेली आहे. राज्याच्या विविध भागातून वारी घेऊन वारकरी मार्गस्थ झालेले आहेत. हे वारकरी येण्यापूर्वीच पंढरपुरात वैष्णवजन गोळा झालेले आहेत. आषाढी एकादशीला अजून 7 दिवस बाकी असताना विठ्ठलाच्या दर्शनासाठी 4-4 किलोमीटरच्या रांगा लागल्या आहेत. आषाढी एकादशीच्या सोहळ्याला अजून 7 दिवसांचा अवधी आहे. अशातच पंढरपुरात विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेत 50,000 भाविक उभे आहेत. विठू दर्शनासाठी सध्या 10 तासांचा कालावधी लागतो आहे, तरी भाविकांची विठ्ठल दर्शनाची ओढ दिसून येते आहे. प्रत्येकाला विठ्ठलाचं दर्शन घेण्याची इच्छा आहे, त्यातूनच दर्शन रांग 4 किलोमीटरपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. देशभरातून विठ्ठल भक्त मार्गस्थ झालेले आहेत. यंदा विक्रमी वैष्णवजन पंढरीत दाखल होण्याची शक्यता आहे. सोलापूर पंढरपूर प्रशासन यांच्या तयारीत गुंतलेलं आहे. वारकऱ्यांना वाटेत गावकरी जेवण, चहापान, राहण्याची व्यवस्था करत आहेत. पावसाने थोडी उसंत दिल्याने वारकऱ्यांना थोडा दिलासा मिळतो आहे.